सुनील भाऊ, बसून जा तुम्ही.
जिंदाबाद, जिंदाबाद. युवा मोर्चा पे गुन्हा दाखल होना चाहिए, होना चाहिए, होना चाहिए. हम हमारा हक मांगते, नहीं किसी से भीख मांगते. हम हमारा हक मांगते, नहीं किसी से भीख मांगते.
युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
झालाच.
जनता युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
विद्यापीठ प्रशासन होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
भाजपा की दलाली बंद करो,
बंद करो, बंद करो.
विद्यापीठ प्रशासन होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
भारतीय जनता युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
भारतीय जनता युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
विद्यापीठ प्रशासन मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
विद्यापीठ प्रशासन मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
विद्यापीठ प्रशासन होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
विद्यापीठ प्रशासन होश में आओ,
होश में आओ. करो, बंद करो,
वरना कुर्सी खाली करो,
खाली करो, खाली करो.
सत्ता के दलालों को.
जूते.
आज N S U I आणि युवक काँग्रेसच्या वतीने नवीन कुलगुरू जे आले त्यांना या निवेदनामध्ये आम्ही चार मुद्दे कुलगुरूंसमोर मांडले. त्यामध्ये तीन मुद्द्यांवर दोन दिवस मला सुट्ट्या आल्यामुळे मंगळवारी तुम्हाला आम्ही याच्यावर सविस्तर लेखी उत्तर सादर करू असं आश्वासन आम्हाला लेखी स्वरूपात.
परंतु आमची एक मागणी जी आहे ती मागणी ही होती की मागच्या वीकमध्ये इथे वीर सावरकर, माफी वीर सावरकर यांचा जो पुतळा होता तो युवक काँग्रेस आणि एन एस यू आयच्या वतीने जाळण्यात आला होता. त्याच्यावर पुतळा जाळण्यात आला, त्याच्यावर विद्यापीठ प्रशासनाकडनं योग्य ती कारवाई करण्यात आली. कारवाई ही दबाव तंत्राखाली करण्यात आली, कारण मॅनेजमेंट काउन्सिलची जी मीटिंग सुरू होती त्या मीटिंगमध्ये भारतीय जनता युवा मोर्चाचे काही पदाधिकारी आहे ते इथे आले, त्यांनी मॅनेजमेंट काउन्सिलची मीटिंग ही बरखास्त केली, त्यांच्यामुळे ती मीटिंग थांबवावी लागली. सरकारी कामामध्ये त्यांनी अडथळा निर्माण केला, दबाव तंत्राचा वापर केला. त्याच्यानंतर विद्यापीठाच्या तीन सरांनी इथनं तात्काळ जाऊन एकदम अतिशीघ्र घाईने बिलकुल अंबाझरी पोलीस स्टेशनमध्ये आमचे प्रदेशाध्यक्ष कुणाल राऊत यांच्यासह चार लोकांवर एफ आय आर दाखल केला. एफ आय आर दाखल केला. आमची त्या गोष्टीला आमचा विरोध नाही आहे. आम्ही आंदोलन केलं, तुम्ही कंप्लेंट केली. आमचा मागणी ही एकच आहे एन एस यू आयच्या वतीने आणि युवक काँग्रेसच्या वतीने की तुम्ही जी घाई युवक काँग्रेस आणि काँग्रेसच्या लोकांवर एफ आय आर दाखल करण्यासाठी जी तुम्ही तत्काळ कारवाई केली, मॅनेजमेंट काउन्सिलची बैठक ही मधामध्ये थांबवून त्या बैठकीमध्ये राडा निर्माण केला, त्या लोकांवर विद्यापीठाने काय कारवाई केली? तर याच्यावरही नवीन कुलगुरूंचं उत्तर असं होतं की मी माहिती घेऊन तुम्हाला उत्तर सादर करतो.
माहिती घेऊन चौकशी करण्याचा भाग हा पोलीस प्रशासनाचा आहे. पोलीस प्रशासन तुम्ही कंप्लेंट केल्याशिवाय कारवाई करणार नाही. आज आम्ही इथे बसलेलो आहे, जोपर्यंत नवीन कुलगुरू हे मॅनेजमेंट काउन्सिलचे लोकही त्यांच्यासोबत बसलेले आहे, आजच्या आज त्यांच्यावर कंप्लेंट दाखल करत नाही युवा मोर्चावर, तोपर्यंत युवक काँग्रेस एन एस यू आयचा एकही पदाधिकारी इथून उठणार नाही.